दिल्लीहून खास हे ज्युरी म्हणून बोलवलेले सिंग साहेब अतिशय सुंदररित्या मुलांना गाईड करतायत. घोड्याचा जो काही लगाम आहे तो कधी उजव्या हाताने खेचायचा, पायाच्या एडीने त्याला कधी टच करायचा, हर्डल्स कशी पार करायची, या बाबतीत ते अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन करतायत. After all, he is a good horse rider. ही अशी school going, college going boys and girls यांच्यासाठी हा एक आमदार चषक म्हणून ही स्पर्धा इथं भरवली आहे. सकाळीच या स्पर्धेचं उद्घाटन झालं. मी मुद्दाम तुम्हाला पूर्ण ग्राउंडचा नजारा दिसावा. हे जे शेड दिसतंय, झेंडे लावलेलं, ब्लॅक कर्टन्स आहेत, याच्या पलीकडे या घोड्यांसाठी रेस्टिंग प्लेस केलेलं आहे. तिथं घोडे धुतले जातात. घोडे आपण टांग्याचे घोडे बघतो शहरात, पण हे जे घोडे असतात हे खूप त्यांची निगा राखावी लागते. खूप चांगला यांना डाएट द्यावा लागतो. आता त्या रेस्टिंग प्लेसकडं हा घोडा घेऊन चाललेला आहे तो सेवक. एक चांगलं आंबेडकर क्रीडा संकुल या ग्राउंडवर संत तुकाराम नगर पिंपरी इथं ही स्पर्धा भरवली आहे. ज्या लोकांनी ही स्पर्धा आयोजित केली आहे त्यांचं मी लाख लाख अभिनंदन करतो, कारण हॉर्स रायडिंग या गेमला अशी प्रतिष्ठा पहिल्यांदा मिळताना मी बघतोय. ॲडल्ट लोकांचं हॉर्स रायडिंग किंवा रेसकोर्सवरती घोड्याची स्पर्धा बघणं, that is different thing. पण आज इथं तुम्हाला अक्षरशः 7वी 8वीतल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींपासून भाग घेत आहेत लोक. आत्ता जे मी फोकस करतोय, ही मुलगी चांगल्यापैकी हॉर्स रायडिंग शिकलेली आहे. तिने बेंगलोरच्या स्पर्धेत पण भाग घेतलेला आहे. अशा लहान वयात घोड्याला कंट्रोल करणं, हे शिकणं आणि त्यामध्ये थोडंसं प्रावीण्य कमावण्यासाठी धडपडत राहणं, याच गोष्टींना मी हिला आणि हिच्या पेरेंट्सला 100पैकी 100 मार्क देईन.
आपल्या मुलामधलं आणि आपल्या मुलीमधलं टॅलेंट शोधणं आणि या गोष्टीमध्ये ही काहीतरी करू शकते असं जाणवल्यानंतर तिला स्कोप देणं, तिला प्रॉपर ट्रेनिंगला पाठवणं. आता या सिंग साहेबांसारखा ट्रेनर, ज्युरी या स्पर्धेसाठी खास दिल्लीहून आलेले. विशेष उल्लेख मला करावासा वाटतो पुरंदरे सरांचा, ज्यांचं हॉर्स रायडिंग या क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान आहे. सन्माननीय बाबासाहेब पुरंदरे यांचे पुतणे ते इथे ते थांबलेले आहेत. पहा किती कॉन्फिडंट वाटते ती मुलगी. आज अशा मैदानात हॉर्स रायडिंग करतायत, ठीक आहे. पूर्वीचा काळ जर आठवला, छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, आपली झाशीची राणी यांनी जी घोडसवारी केली त्या काळात ना अशी मैदानं त्यांना होती. कुठल्याही दगडगोट्यातनं, जंगलातनं आपल्या देशासाठी लढायचं, शत्रूला नामोहरम करण्यासाठी ताकद मिळवायची, गनिमी कावा वापरून आपल्या घोडेस्वारांबरोबर छुपे हल्ले करायचे आणि शत्रूला बेजार करायचं. आता आज ही नव्या युगातली ही सगळी मुलं हॉर्स रायडिंग शिकतायत, हॉर्स रायडिंगच्या अशा स्पर्धेमधनं भाग घेत आहेत, हे बघून आपल्याला आनंद होतो. दुपारी 4 वाजता इथं पुन्हा सिनियर स्टुडंटची स्पर्धा आहे. सकाळी थोड्या स्पर्धा झाल्या. लोकांमध्ये पण थोडीशी जागृती निर्माण होते. प्रेक्षकसुद्धा इथं हजर आहेत बऱ्यापैकी. पाहूयात आपण दुपारचं सुद्धा काही ना काही बाईट्स मिळवण्याचा प्रयत्न करू. एखाद्या स्पर्धेतली काही दृश्य मी तुम्हाला दाखवीन. कशा पद्धतीने सिंग साहेब इन्स्ट्रक्शन देत आहेत त्या बाबतीत पण आपण थोडंसं पहा. ही जी रायडर आहे हिने बेंगलोरच्या कॉम्पिटिशनमध्ये पण भाग घेतला होता. खूप छान कॉन्फिडंट वाटते ती.
एक हैंड यूज करना, दोनों नहीं. उनके बाद में दोनों हैंड खींच दिए तो दोनों फ्री नहीं मिलता.
खूप छान. सिंग साहेबांची शिष्या. कौतुक वाटतं एवढ्या लहान वयात ती आज त्या घोड्याला आधी प्रेमाने आपलंसं करणं आणि मग त्याच्यावर राईड करणं, स्पर्धेमध्ये व्यवस्थित भाग घेणं. खरंच they are really enjoying their life, their childhood. शाळेच्या या वयामध्ये असं प्रावीण्य मिळवणं एक अभिमानास्पद गोष्ट वाटते. म्हणून अशा या सगळ्या भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पेरेंट्सचंसुद्धा मी लाख लाख अभिनंदन करतो माझ्या चॅनलतर्फे. आणि पुन्हा भेटूयात आपण अशाच एका व्हिडिओसह. अजून काही माहिती आपल्याला मिळते का, पुरंदरे साहेब भेटतात का, तो प्रयत्न चालला आहे, त्यांच्याकडनं आपल्याला जास्त जाणून घेता येईल. हॉर्स रायडिंग कॉम्पिटिशन, आंबेडकर क्रीडा संकुल, संत तुकाराम नगर, पिंपरी, पुणे. दुपारी 4 ते 6 पुन्हा एक कॉम्पिटिशन आहे आणि त्याच्यातून जे काही विनर निघतील उद्या त्यांना आमदार चषक दिला जाईल. आता या आमदार चषकाचे मानकरी कोण होत आहेत ही मात्र उत्सुकता नक्की असणार आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओत.